ठाकरे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हिंदू जननायक श्रीमान राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो. राज साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
जम्मू काश्मीरमधील पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना नाशिकच्या वतीनं निषेध करण्यात आला. दक्षिण काश्मीरमधील अनंतनाग जिल्ह्यातील पहलगाममधून सहा किलोमीटरवरील बॅसरन व्हॅली या पर्यटन स्थळावर मंगळवारी दुपारी अतिरेक्यांनी मोठा हल्ला केला. या हल्ल्यात सव्वीस पर्यटक मृत्युमुखी पडले असून पाकिस्तानी लष्कर ए तोयबाशी संबंधित दहशतवादी संघटना टी आर एफनं हल्ल्याची जबाबदारी घेतल्यानं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं नाशिकतर्फे पाकिस्तानचा राष्ट्रध्वज पंतप्रधान यांच्या प्रतिमेला जोडे मारून जाळण्यात आलं. तसंच पाकिस्तान मुर्दाबाद, दहशतवादी संघटना मुर्दाबाद अशा घोषणा देऊन मोठा निषेध करण्यात आला.
दहशतवाद्यांचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो,
दहशतवाद्यांचा निषेध असो.
राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राज साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा
विजय असो.
भॅड हल्ला करणाऱ्यांचा, भॅड हल्ला करणाऱ्यांचा, भॅड हल्ला करणाऱ्यांचा.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून सरकार कोणाचंही असो, या देशाच्या एकात्मतेसाठी काल जो भ्याड हल्ला आपल्या देशातील नागरिकांवर झाला, ते मृत्युमुखी गेले आणि त्यांना आज आपल्या देशामध्ये संपूर्ण या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यात येतो. आम्ही सुद्धा निषेध करतो. सरकारने या हल्ला करणाऱ्यांना पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे आणि ज्यांनी हल्ला केला त्यांना सोडलं नाही पाहिजे. आम्ही देशाच्या एकात्मतेबरोबर देशासाठी आम्ही बरोबर राहणार आणि आम्ही सुद्धा त्यांचा तीव्र शब्दात निषेध करतो. असं पुन्हा घडणार नाही. पंचवीस वर्षानंतर एवढा मोठा भ्याड हल्ला आपल्या देशावर झालेला आहे, हा पुन्हा होऊ नये यासाठी सरकारने कठोर पावलं उचलून हल्ला करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली पाहिजे. त्यांना सुद्धा अशाच प्रकारे मारलं गेलं पाहिजे. यासाठी आम्ही आज आमच्या मा-, महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून सर्व पदाधिकारी कार्यकर्ते त्यांचा निषेध करतो.
सर्वप्रथम या भ्याड हल्ल्यात जे भारतीय नागरिक मृत्युमुखी पडले त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पंचवीस वर्षातील हा सर्वात मोठा भ्याड हल्ला मानला जातोय. या भ्याड हल्ल्याचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं निषेध नोंदवण्यात आला. या प्रसंगी सलीम मामा शेख, अंकुश पवार, सुदाम कोंबडे, सुजाता डेरे, सचिन सिन्हा, नितीन माळी, सत्यम खंडाळे, अर्चना जाधव, ज्योती शिंदे, आरती खिराडकर, गौरी सोनार, मिलिंद कांबळे, नितीन अहिरराव, अमित गांगुर्डे, तुषार गांगुर्डे, विशाल भावले, किरण क्षीरसागर, राकेश परदेशी, प्रफुल्ल बनभेरू, अनंत सांगळे, विजय अहिरे, नितीन पंडित, योगेश लभडे, वैभव रौंदळ, अविनाश पाटील, विजय बोराडे, राजेश तापकिरे, बबलू ठाकूर आदींसह मनसैनिक उपस्थित होते. एम एन भारतसाठी संदेश केदारे, नाशिक.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.